तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
भीमा सहकारी साखर कारखान्याचा रोलर पूजन उत्साहात संपन्न. गळीत हंगाम योग्य व नियोजनबद्ध होईल. 5 लाख टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट. भीमा सहकारी साखर कारखाना, टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ या संस्थेच्या 45व्या गळीत हंगामाचा सन 2024-25 साठीचा रोलर पूजनाचा कार्यक्रम राज्यसभा खासदार श्री धनंजय महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली व भीमा कारखान्याचे चेअरमन विश्वराज महाडिक यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. आगामी गळीत हंगामासाठी कारखाना कार्यक्षेत्रात चांगले पाऊसमान अपेक्षित असल्याने पावसाची उपलब्धता मोठ्या प्रमाणावर होईल असा अंदाज आहे. त्यामुळे या यंदाच्या हंगामात कारखान्याचे किमान 5 लाख टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट आहे. यासाठी लागणारी ऊस तोडणी, वाहतूक यंत्रणा, मशिनरी ओव्हरहॉलिंगसह दुरुस्तीची कामे युद्धपातळीवर सुरू आहेत. अनेक अडथळ्यांवर मात करत कारखान्याची वाटचाल सुरू आहे. येणारा गळीत हंगाम योग्य व नियोजनबद्ध पद्धतीने व सर्व संचालक मंडळ व आपल्या सर्वांच्या सहकार्याने यशस्वीपणे पार पडेल असा विश्वास कारखान्याचे चेअरमन विश्वराज महाडिक यांनी व्यक्त केला. कारखान्याकडे हंगामापूर्व कामे वेळेत पूर्ण करून कारखाना गळीत हंगाम लवकरात लवकर चालू करण्यासाठी सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी आपापल्या विभागाची कामे पूर्ण करावीत असेही आवाहन त्यांनी यावेळी केले. सदर प्रसंगी श्रीमती मंगलताई महाडिक, भीमा सहकारी कारखान्याचे व्हाईस चेअरमन सतीश अण्णा जगताप, सर्व विद्यमान संचालक मंडळ, कार्यकारी संचालक एस. जे. शिंदे, अधिकारी व कर्मचारी तसेच मोठ्या संख्येने सभासद, शेतकरी व कार्यकर्ते उपस्थित होते.